धर्मांतरासाठी परदेशातून निधी येतो आणि पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात धर्मांतर होतंय असं वक्तव्य विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संघटन मंत्री मिलिंद परांडे यांनी केल्याचं वृत्तपत्रात प्रसिद्ध झालंय. या वक्तव्याची पोलीस दलानं गांभीर्यानं दखल घ्यावी अशी मागणी कोल्हापूर प्रागतिक पुरोगामी संघटनेनं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
पुण्यातून प्रसिद्ध होणाऱ्या एका वृत्तपत्रात विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संघटन मंत्री मिलिंद परांडे यांनी केलेलं वक्तव्य 22 मे रोजी प्रसिद्ध झालंय. ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मांतरासाठी परदेशातून निधी येतोय, तसंच पश्चिम महाराष्ट्रातील Kolhapur, सांगली, सातारा, कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात धर्मांतराचं कार्य सुरू आहे असं वक्तव्य परांडे यांनी केलंय. त्याकडं पोलीस दलानं गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी कोल्हापूर प्रागतिक पुरोगामी संघटनेच्या सतीशचंद्र कांबळे, बाबा इंदुलकर, कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी केली आहे. परांडे यांनी धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी असं वक्तव्य केलं असेल तर त्यातून कोल्हापुरातील जातीय सलोखा बिघडण्याची शक्यता आहे. पुरावे नसताना आरोप केले असतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी पुरोगामी संघटनेनं केली आहे. यावेळी दलित मित्र व्यंकप्पा भोसले, अशोक भंडारे, कॉम्रेड दिलीप पोवार, वैशाली mahadik, शुभांगी साखरे, आनंद चौगले, इर्शाद फरास, ॲडव्होकेट SB Nalawade उपस्थित होते.